नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या सर्वांचं आजच्या आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Yatrawithgk. आज आहे माझ्या मुलाचा वाढदिवस. आम्ही वाढदिवसानिमित्त चालवलोय म्हेसमाळ या ठिकाणी. आता म्हेसमाळ हे ठिकाण संभाजीनगरवरून 40 ते 50 मिनिटाच्या अंतरावरती आहे मित्रांनो. इथून 40 किलोमीटर आहे आपल्या घरापासून. चिराग दादा रेडी झालेला. आज चिराग दादाच्या बर्थडे निमित्त आज त्याच्या दिवसाची सुरुवात आम्ही आई रेणुका मातेच्या आशीर्वादानं सुरुवात करणार मित्रांनो. आपली गाडी पण रेडी आहे, युवी दिदी पण रेडी आहे, चिराग दादा रेडी आहे, मागं प्रतीक्षा मॅडम पण रेडी झालेले. तर चला मित्रांनो, आपण चालू करू आपला पुढचा प्रवास.
मग पूर्ण फॅमिलीला गाडीत बसून निघालो होतो आपण म्हैसमाळच्या दिशेनं जायला. बघा मित्रांनो, आमच्या इकडचे रस्ते कधी होते काय माहिती. म्हटलं चला मस्त पैकी जार वगैरे पण भरून घेऊ. फायनली पोहोचलो तर मी जारच्या दुकानावरती. इथून मस्त 20 लिटरचा जार भरून घेतला, कारण की बिसलरीच्या बाटल्या घेऊ घेऊ माणूस थकून जातं. जार वगैरे भरल्याच्या नंतर निघालो आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला. प्रवासाला जात असताना मस्त वातावरण होतं बरं का. आजचं वातावरण बघून तर माझं मन असं शांत होतं, कारण की चिराग दादाचा बड्डे होता. आजचा बड्डे स्पेशल झाला पाहिजे. प्रवास करत असताना मस्त धिंगाणा मस्ती फन चालू होती, सगळ्यांचे गाणे ऐकणं चालू होते. फायनली आपण आलो होतो मस्तपैकी काटशेवरी फाट्याजवळ. काटशेवरी फाट्याजवळ आल्यानंतर बघा मित्रांनो, इकडचं वातावरण एवढं आवडतं ना मित्रांनो मला की बास नाथखोळा जळगा धुळा आहे. मग आलो होतो आपण खुलताबाद वगैरे पास केला, सण सण लागलो होतो म्हैसमाळच्या आईचं घाट चढायला. घाट चढत असताना तर एवढं छान वातावरण होतं ना मित्रांनो. नेचर आपल्याला तर तसं खूप आवडतं मित्रांनो. नेचरचं काय सांगू आता तुम्हाला तर माहिती आहे वातावरण. आणि म्हैसमाळची माहिती सांगायची म्हटलं तर अशी काही लय मोठी नाही, पण आज मी तुम्हाला एक गुप्त ठिकाण दाखवणार आहे, ज्या ठिकाणी मोजके लोक येत असतात, ज्यांना ते ठिकाण माहिती आहे तेच लोक येत असतात मित्रांनो त्या ठिकाणी. मग काय घाट चढत असताना मस्त फॅमिली अशी शांत झोपलेली होती आपली, आणि बोर झाले ते सगळे तर 40-55 म्हणत होतो, पण पोचलो होतो आपण फायनली गुप्त ठिकाणी. जे गुप्त ठिकाण सांगणार आहे मित्रांनो ते खरं खूप छान ठिकाणी बरं का. आई गिरजा मातेचं ते सगळ्यात जुनं ठाण आहे मित्रांनो. या ठिकाणी पहिले सगळ्यात जुनं मंदिर जर म्हटलं तर हेच मित्रांनो, हे मोजक्याच लोकांना माहिती आहे. मग चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आज ते गुप्त ठिकाण. आम्ही मस्तपैकी गाडीच्या खाली बिली उतरून मस्त आपली पिकनिकसाठी जागा वगैरे शोधली आणि चिराग दादाला खांद्यावर घेतलं आणि निघालो होतो आम्ही आई गिरजाईचं दर्शन घ्यायला. हे ठिकाण असं आहे ना मित्रांनो, ज्या इथं आई गुप्त झालेलं मित्रांनो, हे मोजक्याच लोकांना माहिती. म्हैसमाळला आल्यानंतर हे दर्शन घ्यावं लागत असतं पहिले. मग जात असताना बघा मित्रांनो, गिरजाईचं पहिले इथूनच सुरुवात झाली आम्हाला दर्शनाची. दर्शनाला जात असताना हे बघा आमची सगळी मंडळी पुढे गेली, चिराग दादा मी मागं, आम्ही दोघंच जण मागं राहिलो होतो. आई पण पुढे निघली ती मस्तपैकी. आता हे ठिकाण सांगायचं म्हटलं तर वैशिष्ट्याचे असे, या ठिकाणी आल्यानंतर माणसाचे सगळे दुःख जे आहे ना विसरून जातो माणूस. आईची जर चेहऱ्याचं बघितलं ना, आईचा चेहरा बघूनच माणसाचं सगळं दिवसाची सुरुवात अशी होऊन जाते ना की बघायचं कामच नाही. मला तर असं वाटत होतं इथं या मस्त एक छोटंसं घर बांधा आणि रोज आईचं दर्शन घ्या. पण काय आपलं काम निमित्त आपल्याला काही येणं होत नाही, पण आपण आलो ना तर जुन्या ठिकाणी कधी पण जातच असतो मित्रांनो. इथं बघा मित्रांनो, गुप्त जास्त त्याला असं म्हणतात. हे डोंगर चारी साईडनं, त्याच्यामध्ये मंदिर, का वातावरण इतकं निसर्गरम्य वातावरण आहे ना. या ठिकाणी यायचं असलं तर काय करावं लागतं मित्रांनो, आपण जे मेन नवीन मंदिर आहे का, नवीन मंदिराच्या पहिले म्हैसमाळ हे गाव लागतं. त्या गावामधून राईट मारायचं आणि सरळ जायचं. पुढं आल्यानंतर एक धरण लागतं. धरणाच्या पुढं निघल्याच्या नंतर पाळू पास केल्यानंतरच मंदिर मित्रांनो राईट साईडला. तर हे मंदिरापाशी येण्यासाठी कमीत कमी 2 किलोमीटर प्रवास करावा लागतो. मग आम्ही आलो होतो आईच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आल्यानंतर बघा मित्रांनो किती छान आहे. खूप गर्दी राहत असते बरं का मित्रांनो. आणि आता येणार होती पौर्णिमा. पौर्णिमेला म्हैसमाळची जत्रा होती. ती जत्रा पाहण्याची मजाच वेगळी असते. या ठिकाणी आई गुप्त झालेलं बरं का मित्रांनो. इथं या ठिकाणी आईचं असं अदृश्य झालेलं आहे. इथून आईची माया खूप आहे. आई आपल्या लेकराला कधीच कोणत्या गोष्टीची कमी करत नसते मित्रांनो. मग इथं मस्त आंघोळी वगैरे केल्या होत्या आम्ही, मस्त फ्रेश वगैरे झाले ते. मग एकदम रिलॅक्समध्ये दर्शन वगैरे झाले आणि निघालो होतो आम्ही गाडीकडे जाण्यासाठी. गाडीकडे जात असताना बघा मित्रांनो वातावरण आणि ते जे क्लायमॅक्स होतं ना ते पाहून तर भारी वाटलं. वरती आल्याच्या नंतर आपल्याकडे ड्रोन नव्हता म्हणून आपलं ते सेल्फी स्टिकनंच मस्त ड्रोन शॉट घेण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. बघा मस्त दिसतंय की नाही, गरीबाचा ड्रोन. मग इथं चालू होती आमची पिकनिक पार्टी. पिकनिक पार्टी करायची म्हटल्यावर कसं असंच वातावरण लागतं माणसाला. बड्डे होता प्लस पिकनिक, विषय नाद खुळा जाळधुळा. आम्ही आणलं होतं घरून खाण्यासाठी मटकी वगैरे सगळं आणलं होतं. पिकनिक केली मस्तपैकी, निघालो होतो आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास काय आपल्याला मेन नवीन मंदिराचं दर्शन घ्यायचं होतं. गाडी बघा मित्रांनो छान दिसते नाही, आपली प्रायव्हेट गाडी, आपण काही टॅक्सीसाठी वापरत नाही, पण टॅक्सी नंबर घेतला होता कारण की सेकंड हँड घेतलेली ना आपण मुंबईवरून. मग बघा मित्रांनो निघालो होता आम्ही. जात असताना मस्तपैकी तळ लागलं. ह्या तळ्याच्या पुढे लागतं बरं का मित्रांनो ते मंदिर. हे मंदिर बघण्यासाठी खरं लय माझा इच्छुक होऊन जातो माणूस. इथं आल्याच्या नंतर नक्की बघा जा मित्रांनो हे मंदिर. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्याकडे ड्रोन नव्हता, मग ड्रोन शॉट घ्यायचा तर कसा घ्यायचा, तर ह्या असं जुगाड करावं लागतं. जुगाडी माणूस आहे आपण, शेवटी ड्रायव्हर माणसं, कसला पण जुगाड करू शकतो माणूस. मग बघा मित्रांनो आमचा ड्रोन शॉट किती छान दिसत होता. ड्रोन शॉट घेता घेता कौशिक पोहोचलो मी गिरजाईच्या मंदिरामध्ये. मला पण कळालं मित्रांनो. मस्त गाडी वगैरे पार्क केली आणि निघालो होतो आम्ही आईचं दर्शन घेण्यासाठी. आपल्या आईचं मंदिर हे खूप पहिले खूप जुनं होतं, आता रिनोव्हेशन झाल्यापासून इतकं छान दिसतं ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. बघा आमची फॅमिली निघाली होती दर्शनाला. आज आलेले होते आपल्याकडे मुंबईचे साडू. मुंबई साडूला मस्तपैकी इथं आल्यानंतर त्यांना पण खूप फ्रेश वाटतं. ते म्हणतात खरं मन असं प्रसन्न होऊन जातं आईचा चेहरा बघितल्याच्या नंतर.
मग काय निघालो त्यांना घेऊन मंदिरामध्ये जात असताना. मंदिरामध्ये जात असताना बघा मित्रांनो, मंदिर किती छान झालेले आहे. असं मंदिर पाहिजे मित्रांनो. आईचं मंदिर इतक्या दिवसातून झालं ना, आता पौर्णिमा आल्यामुळे जत्रेची तयारी चालू आहे. सगळे बॅरिगेड वगैरे, ट्रॅफिक होणे म्हणून सगळे एकदम मस्त नियोजनशीर लावलेले बघा मित्रांनो. या ठिकाणी एवढी गर्दी असते ना, सांगू शकत नाही. जत्रेमध्ये येण्याचं भाग्य म्हणजे लय भारी असतं. आणि इथं कंदुरी वगैरे जे नवस वगैरे असते ते सर्व पूर्ण होतात मित्रांनो. हे बा आईचं दर्शन, बोल गिरजा माता की जय असा नारे लावत लावत सगळं भक्त मंडळी अशी येत असतं मित्रांनो. आता म्हैसमाळचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं, इथं निसर्गरम्य वातावरण, सुंदर असं डोंगर, हिरवगाळ अशी पावसाळ्याच्या दिवसात जर आलं असतं तर हिरवगाळ अशी शाल पसरेल दिसते मित्रांनो आईच्या डोंगरावर. आईचा गड म्हणजे सांगायचा विषयच नसतो मित्रांनो. जे संभाजीनगरचे त्यांना तर सांगायचंच काम नाही, पण बाहेरच्यांनी पण एकदा यावं मित्रांनो. आईच्या मंदिरामध्ये हे वृक्ष, हे जे झाड आहे ना मित्रांनो, हे झाड एवढं महत्वाचं आहे ना, इथं काही आपण मन्नत मागितली ती पूर्ण होत असते. मी मागितलेली माझी झालेली मित्रांनो, खोटं आपण बोलत नाही. खोटं बोलून कशाला काय असेल मन दुखवा. इथलं मस्त मन्नत मागितली ना, आपण निघालो होतो घराकडे जाण्यासाठी. घराकडे जात असताना माझ्या आईच्या डोंगरावरती हा कधी रस्ता क्लिअर होतो तेवढंच वाट बघतो मित्रांनो. हा रस्ता झाला ना, सगळ्या भाविक मंडळाला पण येण्यासाठी सुखरूप पडेल मित्रांनो. तर काय खराब रस्ता चालू होता, मस्त एक गाणं ऐकणं चालू होतं, गाणे ऐकत ऐकत निघालो होतो आम्ही घराच्या दिशेने. घराच्या दिशेने जात असताना बघा मित्रांनो, वातावरण आजचं शांत वातावरण, थंडगार वातावरण, थंडीचे दिवस चालू आहे सध्या, एकदम भारी वाटत होतं. आणि फायनली पोहोचलो मी घरी. घरी आल्याच्या नंतर बघा मित्रांनो, सगळे फ्रेश वगैरे झाले. आजचा जर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद.